मी फक्त घर चालवत नाही तर मी स्वतःला घडवत आहे. परफेक्ट नाही तर रिअल बनण्याचा प्रयत्न करा. हाय, मी Rupali, welcome back to my channel. तर आज आहे शनिवार आणि शनिवाराचं जे काही रुटीन असेल माझं दिवसभराचं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचसोबत तुम्हाला मोटिवेट करणार आहे. आणि तुम्हीसुद्धा मला चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच मोटिवेट करा, म्हणजे मीही तुमच्यासाठी ना छान छान व्हिडिओ घेऊन येईन. तर इथे भाजी निवडायला घेतली होती. ॲक्च्युली भाजी कालच आणली होती पण निवडायची राहून गेली होती. तर आता जेवण वगैरे आमचं आवरलं आणि ही भाजी निवडायला बसली होती मी. आणि त्यानंतर मग मला ना थोडं ग्रिल वगैरेसुद्धा क्लीन करायचं आहे झाडांच्या इथलं, कारण तिथे खूप मेस झाला होता. तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासोबत तुमच्यासोबत ना काही मोटिवेटिंग मोटिवेट करणाऱ्या गोष्टीसुद्धा शेअर करणार आहे. दररोज आपण ना तीच तीच कामं करत असतो, घर चालवत असतो आणि यामागे ना आपण स्वतःला मात्र विसरून जातो. आपण आपल्यावर स्वतःवरती फोकस कधीच करत नाही. आज काय शिकलो, आज काय नवीन वेगळं केलं यावर कधीच फोकस करत नाही. फक्त डे बाय डे तेच तेच रुटीन, तेच तेच कामं यावरच आपलं फक्त लक्ष असतं. उद्या भाजी काय करायची आहे याचा आपण मात्र विचार करतो, पण उद्या आपल्याला नवीन काय करायचं आहे याचा मात्र कधीच विचार करत नाही. स्वतःचं मत किती महत्त्वाचं आहे हे आपण कधीच स्वतःला पटवून देत नाही. खरं तर आपलं आयुष्य, आपला संघर्ष हे आपलं ब्रँड आहे, पण आपण त्याच्याकडे ना नेहमीच दुर्लक्ष करतो. स्वतःमध्ये खुश असलेली बाई खरंच घर खुश ठेवू शकते हे मात्र आपण विसरून जातो. कारण फक्त आयुष्यभर ना आपण सगळ्या भूमिका निभावत असतो, घरासाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी, पण हळूहळू आपलं नाव मागे पडतं याचं आपल्याला कधीच दुःख नसतं. आवाज कमी होतो, स्वप्न शांत होतात आणि एक दिवस सगळं शांत होऊन जातं. त्यामुळे ना स्वतःला रोज मोटिवेट करा, रोज काही नवीन शिका, रोज काही नवीन केलं याचा विचार करा. रोज सगळ्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या निभवताना स्वतःला एक प्रश्न मात्र विचारला पाहिजे, ते म्हणजे माझं काय? हा प्रश्न प्रत्येक बाईने स्वतःच्या मनाला विचारला ना तर खरंच सांगते ना, आज जितक्या बायका पुढे गेल्यात ना त्याच्यापेक्षा दुपटीने तिपटीने बायका ज्या आहेत ना त्या नक्कीच पुढे जातील. कुणी माझी कथा ऐकणार नाही हा जो भ्रम आहे ना तो सोडून स्वतःची कथा स्वतः ऐकायला शिका. तुम्हाला माझं बोलणं खरंच खूप फॅन्सी वाटेल, कुठेतरी पुस्तकात वाचून बोलल्यासारखं वाटेल, पण ही गोष्ट ना खरी आहे. आपण आपल्याला स्वतःला कधीच प्रश्न विचारत नाही. जी स्त्री ना स्वतःला प्रश्न विचारते की माझं काय, मी काय करू शकते आयुष्यामध्ये, ती खरी स्त्री ना आपलं घरसुद्धा सुखी करते, कुटुंब सुखी करते आणि त्यासोबत ना ती तिचं मनसुद्धा सुखी करत असते. ती स्वतःला घडवत असते, रोज काही ना काही करत असते. आज सोशल मीडियावरसुद्धा आपण अनेक बायका बघतो ज्या पुढे गेल्यात, खूप पुढे गेल्यात आणि त्यांना बघून ना आपण प्रेरणा घेऊन काहीतरी केलं पाहिजे. अगदी त्यांच्यासारखं नाही केलं पाहिजे, पण त्यांना प्रेरणा घेऊन काहीतरी जे तुम्हाला जमते, जे मला जमते ते नक्कीच त्याचा प्रयत्न केला पाहिजे.
इथे भाजी माझी क्लीन करून झाली होती आणि मग मी आली ग्रिल क्लीन करायला, कारण लोलो ना काय करतो या ग्रिलमध्ये ना खूप सारा कचरा टाकत असतो. जणू त्याला असं वाटतं की कचरा कुंडीच आहे. तर खूप सारा त्याने कचरा काढला टाकला होता यामध्ये, तर तो आता मी सगळा वेचून काढलेला आहे, कारण प्रत्येक गोष्ट तो या ना विंडोमध्ये डंप करत असतो. तर ही विंडो थोडी छोटी आहे, त्यामुळे ना व्यवस्थित सगळं काढून क्लीन करता येत नाही, त्यामुळे जितकं जमलं तेवढं क्लीन करून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर ना ग्रिल थोडीशी झाडूनसुद्धा घेतली, कारण खूप जास्त धूळ येते आणि मी प्रकाश येतो त्या साईडला शूट करते ना, त्यामुळे इथे थोडासा अंधारही येतो आहे, तुम्हाला दिसत नाही व्यवस्थित. पण हे सगळं क्लीन करून घेणार आहे मी आणि त्यानंतर मग ना एक छोटासा नॅपसुद्धा घेणार आहे. आणि लोलोची गंमत काय तुम्हाला सांगते की रोज संध्या दुपार झाली ना की त्याचं सगळं असतं की काय करायचं आहे काय नाही संध्याकाळी, ह्या सगळ्या गोष्टींची लिस्ट तो बनवत असतो आणि ती लिस्ट तो मला झोपताना सगळी सांगत असतो. तुमची मुलंसुद्धा असं करतात की नाही मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आता माझं हे क्लीन करून झालं होतं आणि आता सध्या एक नवीन दुखणं लागलं आहे ना, त्याच्या ह्या रोजच्या रोज गोळ्या मला घ्याव्या लागतात आणि मला खरंच कंटाळा येतो. खरं तर गोळ्या खाणं मला अजिबात आवडत नाही, आजारी पडणंच मला मुळात आवडत नाही. मला रोज ॲक्टिव्ह राहणं आवडतं, रोज काही ना काही करायला आवडतं आणि त्यामुळे ना कंटाळा येतो. आणि बघा मी अशा गोळ्या घेऊन बसली ना खायला की लोलोचं असतं की मी तुला गोळ्या देणार काढून. आणि मला वाटतं प्रत्येक घरामध्ये ना प्रत्येक लहान मूल हे असंच करत असेल. जेव्हा प्रज्ञा लहान होता ना तेव्हा आई जेव्हा म्हणजे माझ्या सासूबाई जेव्हा गोळ्या खायला बसायच्या त्यावेळेला प्रज्ञाचा असायचा, आई मी तुला गोळ्या काढून देतो, आणि तो असा हाताने काढून द्यायचा. आणि त्याला लोलोला पाहिलं ना की मला तेच दिवस आठवतात. सासूबाईंना अशा गोळ्या काढून देताना प्रज्ञेचा चेहरा माझ्या नेहमी समोर येतो. तर आपल्याला अशा गोष्टी ना नेहमी रिमेंबर होतात पुन्हा पुन्हा एकदा, म्हणजे आठवण येतात त्या गोष्टी, असं म्हणायचं आहे मला खरं तर. तर असो, आता इथे गोळ्या वगैरे खाऊन झाल्या की एक नॅप घेणार आहे आणि त्यानंतर बाकीचं माझं जे काही शेड्यूल असेल, जे काही कामं असतील ते तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आयुष्य हे आपलं प्रत्येकाचं किती साधं सोपं सरळ असतं, पण आपण त्याला उगाचच कॉम्प्लिकेटेड करत असतो. खरं तर आयुष्यामध्ये ना कधीच फिल्टर लावून आपल्याला जगता येत नाही, पण आपण तो लावण्याचा नेहमी प्रयत्न करतो. आयुष्याची लढाई ही शांतपणेच लढावी लागते. प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स, प्रत्येकाच्या इच्छा, अपेक्षा, प्रत्येकाचा स्ट्रगल, संघर्ष हा सगळा वेगळा असतो, पण तरीसुद्धा आपण इतरांशी कम्पेअर करून ना ते आयुष्य जे आहे आपलं खूप कॉम्प्लिकेटेड करण्याचा प्रयत्न करत असतो. जेव्हा आपल्याला रिअलाईज होतं ना लाईफमध्ये की आपल्याला कोणाशी कम्पेअर न करता आपली लढाई आपल्याला स्वतःला लढायची आहे, आपल्याला आयुष्यात काय करायचं तर आपल्याला स्वतः स्वतःला प्रयत्न करावे लागतील. हे जेव्हा ट्रूथ आयुष्यातलं आपल्याला पटतं ना त्यावेळेला आपण कधीच हारत नाही कुठलीच गोष्ट करायला, असं मला वाटतं.
हे चॅनल चालू केलं ना तेव्हा मलासुद्धा ना चॅनल चालू करताना अगदी कोणाचे व्हिडिओ पाहून खूप सोपं वाटून चॅनल चालू केलं. पण नंतर हळूहळू लक्षात आलं की हे कोणाला बघून आकर्षणाने काहीच करता येत नाही, आपल्याला खूप मेहनत करावी लागेल यासाठी, तेव्हा जाऊन त्याचं फळ मिळेल. एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करताना खूप सारा स्ट्रगल, खूप मेहनत, खूप त्यामागे ना संघर्ष होता. सोपं नव्हतं हे सगळं, कारण जेव्हा चॅनल चालू केलं तेव्हा फक्त सहा महिन्याचं बाळ होतं आणि त्याच्यासोबत हा चॅनल सुरू ठेवला मी. आणि हे खरंच सोपं नव्हतं माझ्यासाठी. वन थाउजंड सबस्क्रायबर होणं, चार हजार वॉच टाईम कंप्लीट होणं हे जितकं महत्त्वाचं आहे ना तितकंच महत्त्वाचं हेही आहे की हे चॅनल चालू करून किती साऱ्या गोष्टी मी नवीन शिकलेली आहे, किती सारा स्वतःमध्ये बदलाव केलेला आहे मी. खूप साऱ्या गोष्टींना माझ्या इतरांनाही मोटिवेट करून जातात. आज क इथे नाही, यूट्यूबवर नाही, पण इन्स्टावरती खूप सारे डी एम मला येत असतात. म्हणजे चॅनलवरती माझे व्हिडिओज बघून ना काही आहेत ज्या बायका मला डी एम करतात, विचारतात की ताई हे कसं करू वगैरे सगळं. मी त्यांना इन्फॉर्मेशन देत असते आणि मला तेव्हा रिअलाईज होतं की भले आपलं चॅनल खूप सक्सेसफुल किंवा खूप पुढे गेलेलं नाही, पण कोणाच्या कामासाठी आपण आलेलो आहोत हे समाधान माझ्या मनाला नेहमी होत असतं. आणि या समाधानातूनच ना हे चॅनल जे आहे ते मी सुरू ठेवलेलं आहे. एक ना एक दिवस ना चॅनल तर मॉनिटाईज होईल माझं, पण त्यासोबत ना मी स्वतःला पण अजून घडवत जाईन, अजून मी कोणाच्या तरी कामी येईन, याचं मला समाधान खूप जास्त आहे. वाळलेले कपडे जे आहेत ते सगळे काढून घेतले आणि लगेच घडीही करून घेतले. आणि मग आले किचनमध्ये. मला रवा वगैरे थोडा भाजायचा होता, कारण उद्या नाश्त्यामध्ये मला शिरा बनवायचा आहे गोडाचा आणि आमच्याकडे भरपूर खाल्ला जातो गोडाचा शिरा. आणि सकाळी तो रवा भाजण्याचा जो स्ट्रगल आहे ना तो मला टाळायचा होता आणि त्याचमुळे तो रवा जो आहे तो मी आत्ता भाजायला घेतलेला आहे. आणि म्हटलं चला रवा भाजून घेते आणि सोबत आज चहा पिण्याची सवय जी आहे ती माझी सुटत नाही आणि मला आज पुन्हा एकदा इच्छा झाली चहा पिण्याची. म्हणजे संध्याकाळचं मी प्रयत्न करते की चहा नाही प्यावं, कारण ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होतो आणि चहा खरंच दोन दोन वेळा चांगला नाही, एक वेळ ठीक आहे पण सवय सुटत नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला जेव्हा इच्छा होईल तेव्हा प्यायचा चहा, पण जेव्हा इच्छा नसेल तेव्हा नाही प्यायचा, टाळायचा. आणि त्यासाठीच मग सोल्युशन काढलं ते म्हणजे ना गुळाचा चहा बनवायचा संध्याकाळचा. मला माहिती आहे की फारसा काही फरक पडत नाही गुळाचा आणि साखरेच्या चहामध्ये, पण जो काही थोडा एक पर्सेंट फरक पडतो ना तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं. आणि त्याचमुळे हे सोल्युशन काढले. हे डीमार्टमधून आणलेला गूळ आहे हा, वापरणं काही झालं नव्हतं, पण म्हटलं आज त्याचा मुहूर्तमेढ जो आहे तो चा टाकूया आपण आणि आज ह्याला आजपासून वापरायला सुरुवात करूया. आणि चव हळूहळू चांगली वाटली, आवडायला लागलं तर सकाळचा चहा पण गुळाचाच घेण्याचा प्रयत्न करूया.
तर इथे रवासुद्धा एका साईडला भाजते आणि रवा भाजायला ना भरपूर पेशन्स लागतो, कारण अग एकदम फास्ट गॅसवर जर तो भाजला ना तो पूर्ण करपून जातो, त्याची टेस्टही बदलते. आणि जितकं स्लो गॅसवरती रवा खमंग भाजून घेऊन आपण तितकाच तो शिरा गोडाचा छान होतो. हा माझा अनुभव आहे, तुमच्या तुम्हाला काय वाटतं या बाबतीत मला नक्की सांगा. आणि या बघा हा गूळ आहे आणि हा सेंद्रिय गूळ आहे, तर तो ओपन करून मी बघितला आणि त्याचा ना फ्रॅग्रन्स खूप छान होता. अगदी चॉकलेट असतं ना, चॉकलेट कॉफी पावडर तसा येत होता. आणि चहा पि पिल्यानंतरसुद्धा ना मला त्याचा जो सुगंध आहे तो खूप आवडला आणि टेस्ट पण छान लागत होती, म्हणजे चॉकलेटचा चहा पिल्यासारखी टेस्ट लागत होती. आज असंख्य महिला ज्या आहेत ना काही ना काही चालू करतात स्वतःचं. तुम्हाला माहिती आहे दोन हजार वीसपासून ना, म्हणजे जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं ना तेव्हापासून खूप सारी लोकं ना जी आहेत ना ती बिझनेसमध्ये आलेली आहेत, म्हणजे व्यवसायात आलेली आहेत, स्वतःचा व्यवसाय करायला लागलेत. छोटा का असेना घरापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे, आज त्यांचा व्यवसाय ना खरंच खूप मोठा झालेला आहे. तर मला असं वाटतं ना प्रत्येकीला जर काही करण्याची इच्छा असेल ना तर नक्की तिने सुरुवात करावी. मीही सुरुवात करणार आहेच, माझ्याही डोक्यात खूप साऱ्या गोष्टी आहेत. अगदी लहानपणापासून ना हे माझं स्वप्नच आहे की काहीतरी करायचं, स्वतःचं काहीतरी करायचं. जॉबमध्ये मला कधीच इंटरेस्ट नव्हता. खूप वर्ष जॉब केला आहे मी, खूप वर्ष नोकरी केली, दहा बारा वर्ष मी नोकरी केली, पण खरंच मला इंटरेस्ट नव्हता. मला काहीतरी स्वतःचं करण्याची नेहमीच इच्छा झालेली आहे. तिथे चहा पिऊन झाला आणि संध्याकाळी कामं बरीचशी होती, पण व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण ना हा ही जी सिरीज आली ना नवीन देवखेळ, तर ही लावून बसली होती आणि खरंच खूप छान सिरीज आहे, कोकणातली आहे आणि आमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचा शंकासूर असतो, त्यामुळे ना मला खूप आवडली सिरीज. आणि ही सिरीज बघण्यामध्ये ना संध्याकाळचा सगळा वेळ घालवला, व्हिडिओ पण पुढे काही शूट झालाच नाही. तुम्ही ही सिरीज पाहिलीत की नाही मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर याच सिरीजसोबत आजचा व्हिडिओसुद्धा मी एंड करते. अपेक्षा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल.